कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये भाविकांना पारंपरिक ड्रेसकोड लागू करण्यात आला आहे. अशाच प्रकारचा ड्रेसकोड पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात येणाऱ्या भाविकांना लागू करावा अशी मागणी आता वारकरी संप्रदायातून करण्यात येत आहे. पारंपरिक पोशाखाची पूर्णपणे मंदिरात सक्ती असावी. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती व पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती अशा दोन समित्या महाराष्ट्र शासनाच्या आहेत. अशा परिस्थितीत पंढरपूरच्या मंदिरात पारंपरिक ड्रेसकोड लागू व्हावा अशी मागणी आता वारकरी संप्रदायाकडून होत आहे.
नुकतंच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान अर्थात महालक्ष्मी देवस्थान कोल्हापूर ज्योतिबा यांनी भाविकांसाठी ड्रेस कोड लागू केलेला आहे की भारतीय संस्कृतीचा पेहराव संपूर्णपणे असल्याशिवाय दर्शनाला सोडलं जाणार नाही. हा अतिशय त्या ठिकाणी स्वागतार्ह निर्णय आहे. मंदिरं ही हिंदू संस्कृतीचं या ठिकाणी प्राबल्य असणारे ठिकाण आहे. येणाऱ्या भाविकांनी हिंदू संस्कृतीचा आदर राखत त्या पद्धतीनंच पारंपरिक पोशाखात भगवंताच्या दर्शनाला जाणं अपेक्षित आहे. पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये देखील अशा पद्धतीचा निर्णय श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने लवकरात लवकर घ्यावा अशी वारकरी संप्रदायाच्या वतीनं आमची आग्रहाची मागणी असणार आहे. येणारा वारकरी जरी पारंपरिक पोशाखात येत असला तरी एरवी येणारा भाविक पारंपरिक पोशाखात बराच वेळेला येत नाही, त्या भाविकांना सुद्धा पारंपरिक पोशाखाची सक्ती असणं गरजेचं आहे.